हे राणी, आवर बरं, आपल्याला आहे ना जायचं बाहेर.
काय हो?
हे मित्राच्या मुलाचा वाढदिवस आहे, तिथं जायचं आपल्याला.
बरं बरं. बरोबर. साडी तर माझी चेंज केलेली आहे मी फक्त हेअरस्टाईल वगैरे करते थोडीशी.
चालन चालन, आवर.
2 मिनिटात आवरते मग.
बरं बरं, आवर पटकन.
हां चालेल, मी आवरते मग 2 मिनिट.
बरं बरं, मी थांबतो मी थोड्या वेळ, आवर. कधी आवरतं हिचं आता? ए अरे, आवरलं का?
अहो थांबा ना 2 मिनिटं. लई घाई असते बाबा यांची.
कधी आवरतं हिचं? चला, आता बघूया तरी काय.
2 मिनिटं थांबा म्हटलं ना तुम्हाला, समजत तरी कसं नाही तुम्हाला?
किती वेळ झाला आता?
कशाचा किती वेळ झाला? 2 मिनिटं म्हणले फक्त त्यावेळेस.
2 मिनटं 2 मिनटं म्हणून 2 तास झाले ना आता.
अहो मग एवढं काय आहे तुम्हाला? बड्डेला तर जायचंय ना आपल्याला, जाऊ दे ना, मग वेळ आहे ना. आवरून पण देत नाही मला, व्यवस्थित तयार पण होऊन देत नाही माणसाला, असं काय? बरं कशी दिसते मी?
अरे बड्डेलाच जायचं आहे आपल्याला, तिथे एवढा टाइमपास.
ठीक आहे, कसं दिसतंय जरा बघा, सांग बरं मला.
ते जाऊ दे, तू आता आवर पहिला आधी. तुझं 2 मिनटं 2 मिनटं 2 तास झाली इथं. आता केव्हापासून मी थांबलोय.
अहो एवढं काय मग त्याच्यामध्ये, चालतंय ना.
ते बड्डेचं केक काटून व्हायचं, सगळं संपून जायचं आणि मग आपण जायचो.
ओ शांत बसा. हे बघा, ज्यावेळेस तुम्ही बाहेर असता त्यावेळेस मी तुम्हाला फोन करते, तुम्ही काय म्हणता 2 मिनिटात आलो, आणि तुम्ही 2 तास येत नाही, त्यावेळेस मी काय बोलते का? नाही ना. मग मग मी पण काय इथं टाइमपास करते का?
अरे माणूस कामात असतं.
आवडतेच आहे ना. तुमची बायको छान छान दिसली पाहिजे ना, तुम्हाला काही कळतं का नाही?
अरे बड्डे आपला नाहीये.
अहो आपल्या जरी नसलं तरी पण जायचंय ना, फोटो वगैरे शूट करावं लागेल ना आपल्या तिथे गेल्यावर, असं कसं? ठीक आहे, बघा बरं कसं दिसते मी, छान दिसते का?
हा चाल नावर आता, चल.
ठीक आहे, साडी दुसरी घालू का मग?
नाही नाही, अरे बाबा बस, निदान मेकअपलाच एवढा वेळ लागला, साडी चेंज करायचं आणि हे करायचं म्हणल्यावर तू इथंच बड्डे होईल आपला. चल आता तू.
देवा मला का दिली बायको अशी, देवा मला का दिली
चल आवर आता.
आवरायला वेळ देत नाही.
बायको अशी, शिकवून थकलो मी दर.
नक्की मला कमेंट्स करून सांगा. चला.